हे आपल्या सोलापूर जिल्ह्यातील एक नव्ह तर महाराष्ट्रामधील टॉपच्या म्हशीचा आपण गोठा बघतोय. हे असणाऱ्या सोलापुरातील लक्ष्मण दिंडोरे मालकांच्या गोट्या आणि म्हशी हौसेला मोल नसते तशा पद्धतीनं म्हशी कशा सांभाळाव्या तर असणाऱ्या लक्ष्मण मालक दिंडोरे मालकासारख्या सांभाळाव्या असणाऱ्या टॉपच्या म्हशी. मालकांना खरं तर म्हशीबद्दल, त्यांच्या म्हशीबद्दल, म्हशीचा इतिहास आणि म्हशीची थोडी माहिती आपण घेऊया. मालक नमस्कार.
नमस्कार.
हे आपल्या म्हशी किती वर्षापासून आपल्यापाशी आहेत?
पहिल्यापासून आमच्या आजोबापासून म्हशी आहेत.
आजोबापासून, पहिल्यापासून. बर, आता ही सगळ्या म्हशी एकशे बडकर एक पंढरपुरी जातीच्या म्हशी आहेत तुमच्याकडे.
हां,
साधारण काय किमतीच्या म्हशी आहेत आपल्यापाशी या गोट्यामध्ये?
काय तीन लाख चार लाख
तीन लाख, चार लाख.
चार लाख एक एक.
बर बर बर. हे मला काय विचारायचं मालक, साधारण आज पंढरपुरी म्हशी आहेत ह्या सर्व तुमच्यापाशी असतात आणि पंढरपुरी म्हशीचं वैशिष्ट्य काय तुम्ही सांगचाल मालक?
हम्म. मला फक्त पंढरपूरचं कसं आहे, शोक आहे एकदम म्हशी पळवायचा आहे.
बर बर.
नाद फक्त कसं दिवसभर माणूस कुठे भटकत नाही म्हशीमुळे आपण वाट.
हे नादासाठी फक्त सगळं. बर बर बर. मालक मला काय विचारायचं, आपल्यापाशी एखादी म्हैस कुठली ज्यादा पळते आपल्यापासून?
आता पळते भुजन पळते, दिमाग पळते,
ती भुजंग आहे. बर बर.
बालेट.
हा, ती दिमाग आहे.
हे दिमाग आहे
हा, बर बर बर
तो बालेट.
ते भुजन आहे.
बर बर बर. म्हणजे सगळ्या म्हशी नाद करणार आहे, म्हणजे सगळ्या टॉपच्या म्हशी आपल्यापाशी येते.
हा, नाद करणं. टॉपचे एकशे एक.
एकशे बडकर एक, एकशे बडकर एक. म्हणजे आता आपण कुठल्या कुठल्या आता मैदानाला कुठं कुठं घेऊन जाताय साधारण?
आपल्या सगळ्या इकडे सोलापूरमध्ये सगळीकडे घेऊन जातो, मंगळवाड्याला बी घेऊन जात होतो आता.
सगळीकडे घेऊन जाताय, मंगळवाड्याला पण घेऊन जाताय. मालक आता ही भुजंग जी आहे ही म्हशीचं काय एकदम तावबाज आहे, एवढं गरम रक्त आहे, काय नेमकं सांगताल भुजंग?
हम्म.
म्हणजे याला फक्त का माणसं बघितले की
कलादारी म्हैस बिघडते.
हा हा, म्हैस बिघडते म्हणजे एवढी गरम आहे.
हा, गरम होते.
बर बर बर. हे म्हणजे नाद शोक म्हणून तुम्ही करताय, शोकासाठी.
शोक, फक्त शोकासाठी आमचं काय नाही.
बघा आपल्याला काय विचारायचं आहे की म्हशी सांभाळा तर दिंडोरी मालकासारख्या म्हशीचं बघा रूप कसं आहे. एखाद्या देव म्हणजे जे म्हणतात का घोड्यावणी चाल मोरावणी बघणं असलं पाहिजे, ते सगळं गुण पंढरपुरी म्हशीचे यांच्या म्हशीच्या गोट्यावर या ठिकाणी बघायला मिळतात. हे म्हणजे आज तुम्ही एवढे दिवस झालं सांभाळताय म्हशीचं दैनंदिन रुटीन, एवढ्या म्हशी तयार आहेत, भरपूर त्यांना ताकद आहे आणि एवढ्या गरम पण आहेत.
हम्म.
यांना सकाळपासून यांचं डेली रुटीन काय असतंय मालक?
काय रे रामन भुसा
कडबा, मका
कडबा मका यांना म्हणजे सकाळी ते उठल्यापासून चालूच आहे.
चालू
चाल बर. आता हे पंढरपुरी म्हशी आपण आज ही पैदास यांचे वासर आणि ही साधारण जे विस्तार म्हणायचा ते आपल्यापाशी आजोबापासून आलेले आहेत.
हा,
तुम्ही परत नंतर काय खरेदी केलेले आहेत?
काय नंतर सगळं खरेदी केलं.
खरेदी. आता ह्या जी वासरं आहेत त्या ही समोर दिसते ते हालेची आहेत का?
हे आलेच
बर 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 बर.
हा.
आता आम्हाला एक वैशिष्ट्य सांगा तुमच्या गोट्यावरच्या, म्हणजे काय म्हशी अशा आहेत की त्यांची वैशिष्ट्य काय काय आहेत आपल्यापाशी म्हशी असणारे?
हा.
त्यांचं वासरं वगैरे म्हणतो
हा, नाही नाही, म्हशींची काय काय प्रत्येक आता भुजंगचं सांगताय तसं.
भुजन आहे, बालेट आहे,
हा हा
दिमाग.
पोलाद, पैंजण, रुमाल.
बर बर बर. पंजन, रुमाल, राधा.
ते राधा.
साधारण आतापर्यंत आपल्या गोट्यावर हायेस्ट दूध कुठल्या म्हशीनं दिलंय?
जास्त जास्त म्हणजे ते आपल्या बाल्याट दिला जास्त दूध.
बालेट आणि हिरायक होती, हिरायक ऐकलो.
दूध दिलंय. हिरा हिराई होती.
हा.
बर बर. एका टायमाला किती दूध देत होती?
हिरा का दोन्ही टायमाला एकोणीस लिटर दूध पिळत होती हिरा.
दोन्ही टायमाचं. बर बर
आता हे म्हशी सगळं बघा, सहा लिटर सात लिटरचे माप आहे.
बर बर बर. म्हणजे एका टायमाला एवढ्या म्हशी दूध देते.
सहा सात पाच सहा.
बर बर बर. आता हे आपल्याकडे जे हाले आहे हे असणार आपल्या घरच्या म्हशीचा का कुठला आहे संबंध?
हां, नाही नाही, हे धंड्याचे म्हणजे स्तर आहे.
हा, दहीहंडीच्या विस्ताराचे, म्हणजे महाराष्ट्राच्या दहीहंडीचं नाव होतं त्यांच्या दहीहंडीच्या
दहींड्याचं
त्यांचं त्यांच्याकडे जन्मल्यावर ते ह्याचा मारुती पलांवर
विस्ताराचं.
चाळीस हजार देऊन आणलो जन्मावर.
बर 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 बर. म्हणजे साधारण आपले सोलापूरचे दहीहंडी ज्यांचं महाराष्ट्रात फार मोठं नाव आहे त्या विस्तारातच आपण एकंदरीत पैदास करताय आता आपण दिमागची.
ते असतं दिमागचे ते.
बघा, हे असणारे दिंडोरी मालकांपाशी जी समोर वस्तू दिसते, एखादी वस्तू कशी असावी आणि ती पैदास कशी होते, त्यामुळेच ही म्हशी त्यांचं रूप शिंग शिंगोटी बघायला येते. म्हणजे बारकावे जे म्हशीतलं आहे बघणं ते बघायला मिळतं आणि ती पैदास पुढं असणारे मालक, दिंडोरी मालक आहेत ते आपल्याला त्यांचा जे असणारे दहीहंडी मालकांचे जे महाराष्ट्रात जे पंढरपुरी म्हशीचं संबंध महाराष्ट्राला ज्यांनी वेड लावलं ते असणार त्या म्हशीचं बघा बघणं काय आहे. भुजंग नावाची म्हैस आहे. फार भुजंगनं दिंडोरी मालकाचं महाराष्ट्रभर नाव केलेलं आहे. आणि तिचा आता आपण एक व्हिडिओ बघितला की एखादी म्हैस किती गरम असू शकते हे सगळं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि मालकाने विस्तृत अशी पंढरपुरी म्हशीबद्दल मला वाटतं सोलापूरमध्ये असणाऱ्या हा भाग कुठला एरिया येतोय तुम्ही राहताय?
स्वागत नगर.
स्वागत नगर.
भाग दोन.
त्यांच्या म्हशी बघायच्या खरं म्हणलं तर नशिबाची गोष्ट आहे. त्यांच्या म्हशी आज आपल्याला मालकाने आवर्जून प्रत्येक म्हशीचं वैशिष्ट्य या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि संबंध महाराष्ट्राला म्हशी बघायच्या असल्या आणि सांभाळणी कशी असावी तर लक्ष्मण दिंडोरजी यांच्यासारखी सांभाळणी असली पाहिजे. बघा, एखादा वाघ कसा चवताळून अंगावर येतोय तशा पद्धतीनं भुजंग नावाची म्हैस सध्या सुद्धा येते. म्हणजे हे भुजंग ही म्हैस अजून म्हशी यांच्या मालकांचे एकशे बडकर एक आहेत, पण सध्या ही एकशे बडकर एक म्हशीने आपल्याला मालकाने या ठिकाणी आपण मालक आता आपल्याकडे साधारण किती म्हशी होत्या या सगळ्या टोटल? हे सतरा म्हशी त्या.
हे लहान मोठं म्हणून सतरा आहेत सगळं.
बरं बरं बरं. बघा, मालकांच्या एकूण टॉपच्या साधारण सगळ्या म्हणजे चार लाख पाच लाखाच्या पुढंच मालक सगळ्या किमतीच्या म्हशी.
चार लाख.
असा कवचितच एखादा हौशी मालक असतो आणि हौशी म्हणजे जशा म्हशी जातीवंत आहेत त्याला मालक सुद्धा तुमच्यासारखा जातीवंतच असतो.
चाल.
आणि ती सांभाळणी तुमच्याकडून आज बघायला मिळाली. संबंध अशा वस्तू सांभाळणं साधी गोष्ट नाहीये. ही चुकूनच अशी पैदास आणि चुकूनच अशी मालकं मिळतात की ज्यांच्या हौसेला आणि मोल नसतं. त्या पद्धतीने या ठिकाणी आपण हा व्हिडिओ बघितला आणि हा दाखवून आज संबंध महाराष्ट्राला एक अशा जातीवंत म्हशीचा गोटा बघायला मिळाला. धन्यवाद. ओके, धन्यवाद.